नमस्कार, मी Pranjali, professional psychological counsellor. Pranjal psychology या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज जो विषय आहे तो सगळ्यांना आवडण्यासारखा आहे आणि उपयुक्त पडण्यासारखा सुद्धा आहे. काय आहे ना, आपल्याला जेव्हा आपल्या जवळची व्यक्ती, आपल्या जवळची रिलेटिव्ज, आपले प्रेमसंबंधातले लोक ज्यांच्यावर आपण खूप माया केलेली असते किंवा लग्न झाल्यावर उघाउघाने ते आपल्या नात्यात आलेले असतात, आपले रिलेशन त्यांच्यासोबत तयार झालेले असते आणि अशा व्यक्तींकडून आपल्याला त्रास व्हायला लागतो, त्यावेळेस काय करायचं? नेहमीचे डायलॉग्स बघा. काय आहे ना, माझंच नशीब असं, माझ्याच नशिबी अशी लोकं येतात, माझं ना कुणी कोणी समजूनच घेत नाही, नेमके मलाच फक्त बोलत असतात, सगळं माझंच चुकतं का हो? अहो मलाही मन आहे, मला तरी कोणी समजून घ्या ना. ती मला अशीच बोलली, ती ना नेहमी माझ्या वाईटावरच असते, काय करू माझ्या नशिबाचं? असे एक ना अनेक डायलॉग्स आपण नेहमी बोलत असतो. पण जर तुम्ही 10-12 लोकांसोबत चर्चा केली, मी 5-6 म्हणणार नाही कारण तुम्हाला 5-6 फार कमी वाटू शकतं ना, म्हणून मी 10-12 बोलते आहे. तुम्ही जर 10-12 लोकांशी जर चर्चा केली ना आणि विचारलं की त्यांचंही असंच होतं आहे का, त्यांच्यासोबत असंच होतं आहे का, त्यांनासुद्धा रिलेशनमध्ये हे प्रॉब्लेम्स येत आहेत का, तर तुम्हाला कळेल तुम्ही मुळीच एकटे नाही आहात. सगळ्यांना सेम प्रॉब्लेम आहे. हो, सगळ्यांना सेम प्रॉब्लेम. कारण का तर या नात्यांमधला गुंता कसा सोडवायचा? या नात्यांमधला गुंता, नातं हे तर गरजेचं आहेच ना, पण या जवळच्या नात्यातल्या लोकांमुळं किंवा नातं म्हणजे ते रक्ताचंच नातं असावं असं नाही आहे. आपलं सोसायटीसुद्धा एक नातं असतं, आपलं फ्रेंड सर्कल हे सुद्धा एक नातं आहे, मैत्री हे सुद्धा एक नातं आहे. आपल्या सोसायटीमधला, आपल्या गावामधला ग्रुप, तिथे राहणारे लोक हे सुद्धा आपलं एक नातं आहे. आपला शेजारी हा सुद्धा एक आपला नातेवाईकच असतो, त्याच्याशी सुद्धा आपलं नातं असतं. पण आज आपण बोलणार आहोत की जवळच्या व्यक्तींकडून आपण जेव्हा दुखावल्या जातो तेव्हा काय करायचं. येस, जेव्हा आपण अगदी जवळच्या व्यक्तींकडून दुखावल्या जातो तेव्हा काय करायचं. कसं आहे ना फ्रेंड्स, की या अशा मानसिक त्रासांमधून तुम्ही जाणारे एकटेच नाही आहे बरं का. प्रत्येकजण या मानसिक त्रासातून जात असतो. पण आपल्याला आज या टेक्निक्स बघायच्या आहे की आपण याच्याशी कसं डील करू शकू आणि आपल्याला जो होणारा त्रास आहे तो त्रास आपण कसा कमी करू शकू. चला जाणूया तर आपल्या टेक्निक्स. काय होतं ना की बरेचदा आपण या सिच्युएशनमध्ये काय करतो की आपलं एखाद्या व्यक्तीशी मतभेद आहेत किंवा आपलं पटत नाही किंवा तो आपल्याला गाडून बोलून बसतो, तर आपण अगदी शांत राहतो, सरेंडरच करतो म्हणा ना, काहीच बोलत नाही, ऐकून घेतो चुपचाप आणि आपण त्याच्याशी चांगलंच वागत राहतो. तो आपल्याशी, कारण कधीकधी आपले संस्कार असतात, कुणी आपल्याशी कितीही वाईट वागलं तरी आपण त्याच्याशी चांगलेच वागावं. पण जमाना बदल गया मेरे यारो, कारण आज ती परिस्थिती राहिलेली नाही आहे. त्यामुळे काय होईल ना, समोरचा व्यक्ती तुमच्याविषयी एक त्याच्या मनात एक ग्रह निर्माण होईल की अरे याला काहीही बोललं चालतं, याला काय, याला कितीही टॉन्ट मारले याला काही कळत नाही, याला याचा स्वाभिमानच नाही आहे. आणि तो वारंवार तुम्हाला गृहीत धरत जाईल आणि तसं वागवत जाईल. पण हा काही मार्ग नव्हे डील करण्याचा. किंवा सेकंडली आपण काय करतो ना की आपलं नाही पटत आहे ना, आपण आपलं रिलेशन टोटली ब्रेकअप करतो, तोडून टाकतो, काहीच बोलत किंवा खूप जोरजोराने भांडून ते रिलेशन आपण तोडतो. पण हे दोन्हीही योग्य नाही आहे. तर आपल्याला काय करायचं आहे ना, याच्यातून एक मध्यबिंदू काढायचा आहे की कसं काय करायचं. आपल्याला सहन पण करायचं नाही आहे आणि आपल्याला नातं पूर्णपणे तोडूनही टाकायचं नाही आहे. मग आपण कसं मध्यबिंदू काढू शकतो? उदाहरणार्थ एखादी आपली फ्रेंड आहे किंवा आपलं रिलेटिव्ज आहे, मावशी आहे, काकू आहे, नणंद आहे, कुणीही असू शकतं. आणि आपल्याला काय वाटतं ना, ती फार आपल्यासोबत छान बोलते आहे वगैरे, आपल्याला वाटतं की नाही ही आपल्यासोबत खूप छान वागते आहे, काय वागते, आणि आपण आपल्या मनातलं सगळं तिच्याशी शेअर करत असतो, बोलत असतो. आणि ती काय करते, आपलं ऐकते आणि बाहेर जाऊन आपल्या चुगल्या करतात. हो, चुगल्या ते सगळ्यांना सांगणार. आपण तिला खूप सिक्रेट गोष्ट सांगितलेली असते आणि ती ती सिक्रेट गोष्ट सगळ्यांना जाऊन सांगते.
तर अशी मैत्रीण, असे रिलेटिव्ज यांच्यापासून आपल्याला दूर राहायचं आहे. किंवा काही रिलेटिव्ज असतात जे अगदी जवळचे असतात, घरातच राहतात, तुम्हाला नेहमी नेहमी बोलतायत, घालून पाडून बोलतायत, तुमच्या प्रत्येक गोष्टीत चुका काढतायत, तर अशा व्यक्तींकडे सुद्धा आपल्याला दुर्लक्ष करावं लागेल आणि वेळ पडेल तर त्यांना तेवढा समजही देणं आपल्याला गरजेचं आहे. आणि समज देऊन आपलं रिलेशन तुटू शकतं, त्याचा एक वेगळं वळण येऊ शकतो. त्यावेळेस आपण स्वतःमध्ये आपल्यामध्ये फरक, काही बदल घडवून आणणं गरजेचं आहे. ते म्हणजे कसे, तर आपण आपल्या सिक्रेट्स गोष्टी आहे तर त्याच्याशी शेअर नाही करायच्या. आपल्या फिलिंग्स आपण खूप विश्वासाने त्या व्यक्तीसोबत शेअर करतो आणि तो त्या फिलिंगची मजा उडवतो आहे, टिंगल उडवतो आहे, तर आपल्याला कळायला हवं की नाही, हा व्यक्ती त्या लायकीचाच नाही आहे की आपण याच्याशी काहीतरी शेअर करावं. सो त्यानंतर आपण त्या व्यक्तीशी कुठल्याही गोष्टी, कुठलेही सिक्रेट्स शेअर करू नये. काही लोकांचं कसं असतं ना की त्यांना काम असतं तेव्हा ते फार गोड बोलतात आणि त्यांचं काम झालं की ते तुम्हाला इग्नोर करतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जर त्यांना बरेचदा सोसायटीजमध्ये किंवा रिलेटिव्हचं एखादं फंक्शन्स असेल तिथेसुद्धा या गोष्टी होतात की जर त्यांचं कोणीच ओळखीचं नसेल तर ते तुमच्याशी बोलणार, किंवा तुमच्याकडून त्यांना कुठली वस्तू हवी असेल तर ते बोलणार. आणि जर त्यांना तुमच्याकडून काही वस्तू हवी नसेल किंवा तुमची कंपनी नसेल, त्यांना कंपनी द्यायला त्यांचे वेगळे रिलेटिव्ज या वेगळे फ्रेंड्स असतील, तेव्हा ते तुम्हाला काय करणार, इग्नोर करणार. तर तुम्हाला अशा लोकांसोबतसुद्धा डील करायचं आहे की काय करायचं. हां ठीक आहे, त्या व्यक्तीने खूप जवळीक केली तरी त्याला थोडं लांबच ठेवून कामापुरतं तेवढं बोलायचं आणि त्याच्या ग्रुपमध्ये तो एन्जॉय करत असेल ओके, आपण त्याच्याबद्दल वाईट वाटून घ्यायचं नाही. किंबहुना अशा व्यक्तींचं म्हणणं, त्यांचं वागणं ह्याचा आपल्या डोक्यावर, आपल्या मानसिकतेवर परिणाम होऊ द्यायचा नाही. त्यानंतर बरेचदा काय होतात ना की कुठलीही गोष्ट झाली तर आपल्यालाच ब्लेम केलं जातं असं आपल्याला वाटतं किंवा होतं की कुठली वाईट गोष्ट झाली तर ती तुझ्यामुळंच झाली, ते तुमच्यामुळंच झालं. सो या सिच्युएशन किंवा असं जे लोक आपल्यावर वारंवार प्रत्येक गोष्टीचा ब्लेम करतात त्यांच्यापासूनसुद्धा आपण दूर राहणं गरजेचं आहे आणि त्यांच्या अध्यात्मध्यात न पडलेलं कधीही उत्तम. म्हणजे काय होणार ना की आपल्याला जे दुःख पोचतं आपल्या जवळच्या व्यक्तींपासून ते दुःख आपल्याला पोचणार नाही आणि आपलं इमोशनल बाँड्री आखून घ्यायची आहे की इमोशनली आपण या लोकांसोबत किती अटॅच व्हायचं, या बाँड्रीज आपल्याला आखणं फार गरजेच्या आहे.
म्हणजेच काय, तर अशा व्यक्तींसोबत आपल्याला सुरक्षित अंतर ठेवायचं आहे की किती बोलायचं, यांना किती गोष्टी सांगायच्या, यांच्याशी किती बोलायचं, किती वेळ द्यायचा. किंवा बरेचदा काय होतं ना की लोकांना काम पडलं की ते आपल्याला मदत मागतात. त्यावेळेस प्रत्येकदा आपण त्यांना मदत केलीच पाहिजे हे गरजेचं नाही. कारण जाणून घ्या की ज्या विषयावर किंवा ज्या कामासाठी ते तुम्हाला मदत मागतायत ते काम तेवढं महत्त्वाचं आहे का, तुमची कामं जी आहे ती किती महत्त्वाची आहे. आणि जर त्यांचं काम एवढं महत्त्वाचं नसेल आणि त्यापेक्षा तुमचं काम महत्त्वाचं असेल तर तुम्हाला ते स्पष्टपणे नाही असं म्हणता येणंसुद्धा गरजेचं आहे. त्यांना सांगा की हो, मला खरंच तुम्हाला मदत करायला आवडलं असेल, पण माझं ना खूप इम्पॉर्टंट काम होतं आणि ते मला खरंच करणं गरजेचं आहे, सो सॉरी, पण जर वेळ मिळाला तर मी नक्की करेल. म्हणजे आपलं रिलेशन खराबही होणार नाही आणि आपल्याला जी आपली महत्त्वाची काम करायची आहे तीही करता येईल. कारण प्रत्येकदा जर तुम्हाला कोणी तुम्ही जर ठरवलं नाही मला खूपच छान वागायचं आहे आणि प्रत्येक व्यक्ती प्रत्येकजण तुमच्याजवळ येऊन म्हणतोय की अरे मला हे मदत हवी आहे, अरे मला ती मदत हवी आहे, आणि तुम्ही दुसऱ्यांच्याच मदत करत राहिले तर तुमचे जी महत्त्वाची कामं आहेत ती कोण करणार? सो ती प्रायोरिटी स्वतःला देणं, दुसऱ्यांचं काम खरंच महत्त्वाचं असेल तर ओके, तुम्ही हेल्प करा, पण आधी त्याआधी विचार करा की खरंच ते काम एवढं महत्त्वाचं आहे का आणि आपल्याला जी कामं आहे ती किती महत्त्वाची आहे, त्याचं कम्पॅरिझन करून तुम्ही डिसिजन घेऊ शकता. त्यानंतर दुसरंच रिलेशन म्हणजे काय असतं ना की आपण जवळ राहत नाही, म्हणजे एका फॅमिलीत राहत नाही किंवा एका सोसायटीत राहत नाही, थोडं दूरचं रिलेशन असतं. पण कधी काही आपल्या फिलिंग्स, आपले इमोशन्स त्या व्यक्तीशी, त्या रिलेटिव्हशी, त्या फ्रेंडशी जुळलेल्या असतात. त्यावेळेस हे जाणून घ्या की आपल्याला त्या व्यक्तीशी खूप माया वाटते, खूप प्रेम वाटते, पण त्या व्यक्तीला आपल्याविषयी तेवढी माया, तेवढं प्रेम वाटत नाही. तर मग काय, कारण काय, कसं असतं ना की कधी दोन जावा असतात. मी एक उदाहरण घेते, असंच असतं असं नाही, असंच मीन्स दोन जावांमध्ये हेच रिलेशन असतं असं मला म्हणायचं नाही. मी एक एक्झाम्पल, तुम्ही दोन फ्रेंड्स घेऊ शकता, दोन जावा घेऊ शकता किंवा नंदा भावजायांचंसुद्धा रिलेशन घेऊ शकता.
जर एखाद्या फ्रेंडला आपण नंदा भावजाई किंवा जाऊ जाऊ यापेक्षाही आपण दोन फ्रेंड्सच्यामध्ये जाऊया, एक्झाम्पल घेऊया, मला वाटतं ते जास्त बेस्ट राहील. तर एखाद्या फ्रेंड्सला दुसऱ्या फ्रेंड्सविषयी खूप वाटतं, कारण काही काळाआधी त्यांचं रिलेशन तेवढं छान होतं, चांगलं पटायचं, काही का कारण असे ना, पण कालांतराने वेळ जात गेला आणि त्यांच्या रिलेशनमध्ये एक दुरावा येत गेला. आणि मला तर खूप वाटतं आहे त्या फ्रेंडविषयी की तिचं सगळं छान व्हावं, तिला मदत करावी एक्सेट्रा. पण समोरची व्यक्ती जर तुम्हाला रिस्पॉन्सच देत नसेल, कारण तुम्ही कुठेतरी पुढे निघून गेला आहात किंवा तुमच्या लाईफमध्ये खूप चांगलं होतं आहे, काहीही कारण असू शकतं, किंवा कुठली गोष्ट तिला हर्ट झालेली असते, खटकलेली असू शकतं, गैरसमज झालेला असू शकते, काहीही असू शकतं. तुम्ही पूर्णपणे प्रयत्न करताय तिच्यावर प्रेम करण्याचा, तिला कन्व्हिन्स करण्याचा, पण समोरची व्यक्तीच्या मनात ईर्ष्या आहे, कंपॅरिझन आहे, की बऱ्याच लेडीजमध्ये हा प्रॉब्लेम असतो की मी छान दिसते की ती छान दिसते, माझी साडी छान आहे की तिची साडी छान आहे, तिला छान सासर मिळाले की मला छान सासर मिळालं आहे, तिला छान जॉब मिळाला की मला जॉब मिळाला आहे, कोणाची जर जावा जावा असेल तर सासू कुणाची जास्त स्तुती करते आहे, मग सासू नेहमी तिची स्तुती करते आहे, माझी करत नाही, किंवा मी भावजेपेक्षा कशी छान दिसते, किंवा भावजेला मी नंदेपेक्षा कशी छान दिसते, किंवा जावामध्ये दोघींमध्ये मी छान दिसते, किंवा ते या प्रकारचे छोटे छोटे किंवा अदर काही कारणास्तव किंवा वेगळे वेगळे स्वयंपाक आहे, कामं आहेत, लिव्हिंग स्टाईल आहे, वेगवेगळे रिझन्स असू शकतात. तर या छोट्या छोट्या कारणावरून सुद्धा समोरची व्यक्ती काय करते ना, आपली ईर्ष्या करते, आपलं कंपॅरिझन करते आणि त्याच्यामुळं जे काही हे हेल्दी रिलेशन होतं ते हेल्दी रिलेशन एक टॉक्झिक रिलेशनमध्ये कन्वर्ट होतं. सो असे रिलेशन्स की आपण रिस्पॉन्स देत आहोत, आपण प्रयत्न करत आहोत ते रिलेशन टिकवण्याचा, तो नातं टिकवण्याचं, पण समोरून आपल्याला तसा रिस्पॉन्स येत नाही, तेव्हा हे रिलेशन्स आपण हळूहळू क्लोज केलेले बेस्ट असतात. क्लोज केलेले म्हणजे काय, तर ठीक आहे ती रिस्पॉन्स देत नाही तर आपण नको ना तिला नेहमी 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 किंवा त्याच गोष्टीचा की का ही आपल्याला, आपण तर खूप छान वागतो पण ही का वागते. यामुळं काय होतं ना की तुम्ही त्याच त्या गोष्टीचा विचार करता आणि तुमच्या मानसिकतेवर त्याचा विपरीत परिणाम होतो आणि तुमची जी काम करण्याची प्रॉडक्टिव्हिटी आहे ती प्रॉडक्टिव्हिटी कमी होते.
आपल्याला आपलं मानसिक संतुलन, दुसरं आपलं मानसिक संतुलन आपलं बरोबर ठेवणार नाही आहे. आपल्याला आपलं मानसिक संतुलन हे आपल्यालाच व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला जे टॉक्झिक पीपल आहे, जे टॉक्झिक लोक आहे, ज्यांच्यामुळे त्रास होतो किंवा जे नेहमी पॉयझन आपल्या लाईफमध्ये फिरवत असतात, त्यांच्यापासून दोन हात दूर राहणं हे बेस्ट उपाय आहे. आणि अशा रिलेशन्समध्ये जर तुम्ही ते हळूहळू क्लोज केलं नाही किंवा सुरक्षित अंतर ठेवलं नाही तर काय होतं ना, एखाद्या वेळेस खूप काहीतरी एखादं भांडण होतं किंवा ते खूप विकोपाला जातं ते रिलेशन आणि बिघडतं कायमचं. त्यापेक्षा ते रिलेशन जर तुम्ही प्रेमाने हळुवारपणे जर ब्रेक केलं, म्हणजे थोडं दूर बाँड्री आखून वागला तर त्याचा फायदा जास्त होतो. त्यानंतर काय असतं ना की म्हणजे नातं तुटत नाही, म्हणजे कम्प्लिटली ते तुटत नाही, फक्त त्यात एक बाँड्री आपण आखलेली असते. तर काही वेळेस काय होतं की आपलं जे असतं की आपल्याला काही मॉब असतो. मॉब मीन्स एक फ्रेंड सर्कल असतं, की एक सोसायटीचा ग्रुप असतो, एक काही कारणास्तव ऑफिसचा ग्रुप असतो किंवा रिलेटिव्समध्ये आपले रिलेटिव्स असतात, सगळे रिलेटिव्ह एकत्र येतात आणि त्यांच्यामध्ये चर्चा सुरू असते आणि आपल्याबद्दल त्यांचं मत जास्त चांगलं नसतं किंवा आपलंही त्यांच्याबद्दल जास्त चांगलं नसतं. त्यावेळेस काय होतं की आपण फक्त चूप राहिलो तर त्याचे गैरसमज जास्त होतात, कारण आपण त्या चर्चेमध्ये पार्टिसिपेट करत नाही आहोत. तर तुम्ही जी काही चर्चा सुरू आहे तुम्हाला ती नाही आवडत आहे, तुम्हाला त्यात इंटरेस्ट नाही आहे, तरीसुद्धा अशा चर्चेमध्ये तुम्ही पार्टिसिपेट करा. तर पार्टिसिपेट करा म्हणजे काय की तुम्हाला पटत नसलेली मतं तुम्ही तिथे फाडफाड बोलायची का? तर नाही, फाडफाड बोलण्याचं आपल्याला काही नाही आहे. आपण एक क्वेश्चन्स विचारायचा, एक जनरल क्वेश्चन विचारायचा आणि तो असा विचारायचा की त्याचं जे ॲन्सर असेल ते खूप लेंदी असेल, खूप मोठा ॲन्सर त्याचं असेल. मग काय होईल ना, तुम्ही तो छोटासा प्रश्न विचारला पण बाकीच्यांना वाटेल की हां, हिनी चर्चेत भाग घेतला आहे आणि त्या प्रश्नावर एक जण एक उत्तर दे, त्याच्यानंतर दुसरा दुसरं उत्तर दे आणि ती चर्चा चालेल. म्हणजे इन शॉर्ट तुम्ही त्या चर्चेत भाग घेतला, त्या चर्चेचा भाग झाला असंही होईल आणि तुम्ही वेगळे पडणार नाही, तुम्ही एकटे पडणार नाही.
त्याच्यानंतर आपण अशी पण काही लोकं बघितलीत की आपण कितीही चांगलं वागतोय पण ती नेहमी आपलं वाकड्यातच जात आहेत. तेव्हा समोरचा एखादा व्यक्ती असं वागत असेल तर त्या व्यक्तीविषयी थोडी माहिती गोळा करा, थोडी इन्फॉर्मेशन कलेक्ट करा की या व्यक्तीचा भविष्यकाळ कसा होता, ही व्यक्ती आज कुठल्या सिच्युएशनमध्ये आहे, ती पास्टमध्ये कुठल्या सिच्युएशनमध्ये होती आणि ही या सिच्युएशननुसार ही अशी झालेली तर नाही आहे, ही अशी रिॲक्ट करत तर नाही आहे ना, हे आपल्याला कळेल. सिम्पल एक उदाहरण घ्यायचं आहे की एखादी रिलेटिव्जमधली व्यक्ती आहे तर ती नेहमी तिच्या काही तिचे वैवाहिक प्रॉब्लेम्स असू शकतात, तिचे कौटुंबिक प्रॉब्लेम्स असू शकतात आणि त्याचे जे अनुभव आहेत ते फार वाईट आहेत आणि तिला कुणीही तिच्या कुटुंबात कुणी तिला प्रेम केलेलं नाही आहे, तिच्यावर कोणी माया लावलेली नाही आहे, तिला कोणी समजून घेतलेलं नाही आहे, तिला माया हेच काही माहिती नाही आहे, तिच्यासोबत सगळे तुटक वागलेले आहेत आणि तिला ऑलरेडी तीच तिच्या लाईफमध्ये स्ट्रगल करत आहे. जी व्यक्ती एकाच खूप मोठ्या प्रॉब्लेम्समध्ये असते, ती तिच्या प्रॉब्लेम्समध्ये स्वतः झगडत असते, स्ट्रगल करत असते, ती व्यक्ती तुमच्यासोबत चांगली वागेल, तुम्हाला समजून घेईल ही अपेक्षा करणं चुकीचं आहे. कारण एखादी व्यक्तीकडून तुम्ही प्रेम एक्सेप्ट करता पण त्या व्यक्तीला कधी तिच्या फॅमिलीमध्ये प्रेमच मिळालं नाही तर ती व्यक्ती तुम्हाला प्रेम देईल का? कारण तिला माहीतच नाही ना प्रेम काय आहे. उदाहरणार्थ जर आपण एक छोटंसं उदाहरण गेलं की एखादी व्यक्ती आहे की तिची सासू म्हणा किंवा तिची नणंद म्हणा, नेहमी तिला घालून पालून बोलतात, तिची सासू तिला घालून पालून बोलते, नवरा समजून घेत नाही आणि तुम्ही त्या व्यक्तीचे जाऊ लागताय, अदरवाईज भावजई लागताय किंवा फ्रेंड लागतायत किंवा काही, आणि तुम्ही तिला खूप उपदेशाने सांगतायत की नाही असं वागायला हवं, तसं वागायला, ती ऐकेल का? नाही ऐकणार. कारण तिला माहिती असेल की हे असंच वागायचं असतं आणि असंच वागते आणि ती स्वतःच्या इतक्या प्रॉब्लेम्समध्ये असते की ती जी काही तुम्हाला बोलते ते तेव्हा तिला कळत पण नाही आहे की आपण काय बोलतो आहे. ते तिच्या टेन्शनमध्ये तुम्हाला रिॲक्शन देत असते, रिॲक्ट करत असते. त्यावेळेस अशा व्यक्तींना समजून घ्यायचं की नाही, हिच्या प्रॉब्लेम्समुळे हे असं बिहेव करते, सो आपण त्याचा त्रास करून घ्यायचा नाही, ती तशीच आहे किंवा तिची जडणघडण तशी झाली आहे, तिच्या प्रॉब्लेम्समुळं तिचा स्वभाव तसा झालेला आहे, ती नेहमी चिडचिड करते. म्हणजे का चिडचिड करते, तर ती सिच्युएशननुसार चिडचिड करते. सो ते मनाला लावून घ्यायचं नाही. या होत्या की आपल्या जवळचे व्यक्ती जेव्हा आपल्याशी वाईट वागतात, तुटक वागतात किंवा आपल्याला हर्ट करतात, तर आपण कसं रिॲक्ट करायचं, कसं बिहेव करायचं. मला वाटते की आपण या टेक्निक्स यूज करून आपलं मानसिक संतुलन चांगलं ठेवू शकतो. छोट्या छोट्या टेक्निक्स आहेत, कुठे इग्नोर करायचं, कुठे लक्ष द्यायचं, कुठे बाउंड्रीज आखून घ्यायच्या, हे सगळं आपल्यावर डिपेंड करतं. सो मला नक्कीच आशा आहे की तुम्हाला माझ्या या टिप्स, टेक्निक्स नक्कीच आवडल्या असेल आणि अशाच टिप्स आणि टेक्निक्स आपलं आयुष्य सुकर करण्यासाठी मी तुम्हाला कायम देत राहील. तुम्हाला motivavation देण्यासाठी हा एक माझा छोटासा प्रयत्न आहे. कारण आपल्याला आपलं म्हणजे माझा एक हेतू आहे की आपलं जे काही मानसिक आरोग्य आहे ते मानसिक आरोग्य आज काय झालं आहे ना की समाजाचं मानसिक आरोग्य फार बिघडत चाललेलं आहे. बघावं तिकडं सगळे लोक स्ट्रेसमध्ये, टेन्शनमध्ये आपल्याला दिसतात, डिप्रेशनमध्ये दिसतात. त्याच्यामुळं कितीतरी संसार, कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत. तर माझा एक हा छोटासा प्रयत्न आहे या यूट्यूब चॅनलद्वारे की हे मानसिक आरोग्य आपण कसं चांगलं ठेवावं, आपण स्वतः आपलं मानसिक आरोग्य कसं चांगलं ठेवावं, यासाठी आपण छोट्या छोट्या टिप्स जाणून घेऊयात. पुढील काही टिप्स आपण जाणण्यासाठी आपण माझे पुढील व्हिडिओज तुम्हाला मिळावेत यासाठी माझं Pranjal psychology हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल की माझा जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड मी करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील आणि तुमचा व्हिडिओ मिस होणार नाही आणि अशाच उपयुक्त टिप्स तुम्हाला मिळत जातील. आज मी इथेच थांबते. नमस्ते, धन्यवाद.